मग ती एक गोष्ट आठवते, ऐकलेली असेल तुम्ही सगळ्यांनी की रामावतारा हे अर्जुन म्हणे, अर्जुन अर्जुन अर्जुनाला एकदा असं वाटलं की ह्या इथे बाणाचा पूल, रामरायांनी बा बाणाचा पूल बांधला आणि आणि ते लंकेपर्यंत गेले वगैरे सगळे वानर त्याच्यावरून. तर एक दिवस काहीतरी अर्जुन कुठे तिथे फिरत होता म्हणे, आणि हनुमान आपले हे आहेत ना, चिरंजीव आहेत, तर ते ते तिथे बसलेले होते झाडावर. आणि मग अर्जुनाचं लक्ष गेलं, लक्ष गेल्याबरोबर ते खाली आले आणि मग त्याने विचार, दोघांमध्ये बोलणं चा झालं. आणि मग ते म्हणाले की काय म्हणे तुझ्या स्वामींनी रामरायांनी बाणाचा पूल नाही काय कसला दगडाचा दगडाचा सेतू बांधला, बाणाचा नाही <laughs> दगडाचा सेतू बांधला म्हणे. तर दगडाचा सेतू बांधण्याची काय गरज होती, बाणाचा सेतू बांधला असता तर चांगलं झालं असतं ना. तर मारुतीराय म्हणतात की म्हणजे अर्जुनाचा अहंकार, अहंकारावरून पाहतोय आपण की सूक्ष्म अहंकार तो हनुमंतालाही कसा झाला ना अर्जुनालाही कसा झाला. तर आधी अर्जुनाला झाला, तर म्हणे मी असतो तर म्हणे तिथे बाणाचा सेतू बांधला असता. तर मारुतीराय म्हणतात हो का, मग दाखव बांधून तू बाणाचा सेतू, आणि मग त्याच्यावर मी उडी मारतो. आणि मग मग काय पैज लागली त्यांची अशी, आणि मग काय करायचं, तर म्हणे तू जर हरला तर म्हणे तू माझ्या महाभारतीय युद्धामध्ये माझ्या रथावर येऊन मला मदत करायची असं चाललं. आणि जर मी हरलो म्हणजे अर्जुन हरला तर मी अग्निकाष्ठ भक्षण करीन. अर्जुनाचं नेहमीच असायचं हे, लगेच तो चिता पेटवायचा आणि त्याच्यामध्ये हे करीन मी अशी प्रतिज्ञा करायचा. आणि मग यायचेच आपले गो गोपाल कृष्ण त्याला वाचवायला. तर मग असं त्या दोघांचं बोलणं चाललेलं असतं. आणि मग तो मारुती राय म्हणतात की बांध मग चल. मग तो त्या ह्याच्यावर सागरावर बाणांचा सेतू तयार करतो अर्जुन.
सागरावर नाही पडती.
आणि मग हा धपकन उडी मारतो हनुमान, आणि उडी मारल्याबरोबर तो सेतू मोडून जातो. मग तो मोडल्याबरोबर आता अर्जुनाचा अहंकार तिथे गेलेला आहे, कमी झालेला आहे. आणि मग तो म्हणतो आता ठरल्याप्रमाणे मला अग्निकाष्ठ भक्षण करावंच लागेल, म्हणून तो लाकडं वगैरे आणतो, चिता पेटवतो. आणि तेवढ्यात गोपालकृष्ण तिथे येतात. ते येतात आणि मग ते म्हणतात काय चाललंय तुमच्या दोघांमध्ये, मग ते सांगतात असं असं झालं होतं. मग इकडे आता हनुमंताला थोडासा अहंकार की माझ्यामुळे, मी उडी मारल्यामुळे याचा बाणाचा सेतू मोडलेला आहे असा आलेला असतो. मग आता भगवंताला त्याचा पण अहंकार घालवायचा आहे आणि अर्जुनाचं पण रक्षण करायचं आहे. अर्जुनाचा तर अहंकार गेलेलाच होता. मग भगवंतांनी सांगितलं तुमचं हे बोलणं झालं तेव्हा साक्षी कोण होतं? तर म्हणे कोणी नव्हतं, आम्हीच दोघं होतो. मग म्हणे असं कसं, साक्षी पाहिजे ना, मग आता माझ्यासमोर तुम्ही परत एकदा ते करा, मग मी बघतो म्हणे.
कोण जिंकतं ते. आणि मग परत एकदा हा अर्जुन बाणाचा पूल बांधतो आणि मारुतराय परत उडी मारतात, तेव्हा गोपालकृष्ण आपलं सुदर्शन चक्र त्या बाणाच्या पुलाखाली ठेवतात. म्हणजे तात्पर्य काय की भगवंताला, आणि तेव्हा मग उडी मारल्यानंतर तो पूल काही मोडत नाही, म्हणजे हनुमंताचा सुद्धा त्या ठिकाणचा अहंकार जातो. आणि ते जेव्हा दिव्य दृष्टीने त्याच्याकडे पाहतात तेव्हा त्याला दिसतं की हे रामरूपच आहे, रामाचं दर्शन होतं श्रीकृष्णामध्ये त्याला. म्हणजे असं सांगितलेलं आहे की
अर्जुनाला कृष्णाचं आणि याला रामाचं.
भगवंताला अहंकार अजिबात आवडत नाही, हे याच्यामध्ये सांगायचं आहे की अहंकार गेला पाहिजे. तेच म्हणजे विवेक आणि वैराग्य, म्हणजे असंग शस्त्रेन दृढेन चित्वा, की हे कशाने मोडू शकतो, हा वृक्ष कशाने छाटला जाऊ शकतो, तर हा वृक्ष असंग शस्त्रेन दृढेन चित्वा, असंगाच्या शस्त्राने हा कापला जाऊ शकतो असं त्यांनी सांगितलं आहे. मग आत्मोन्नती घडावी हे सर्व संतांनी सांगितलेलंच आहे आणि त्यासाठी संग टाकायचा, मग अंतसंग टाकायचा, बहिःसंग टाकायचा. आता काही काही लोक बघा खूप मदत करतात, चरिता हे काय चॅरिटी करतात आणि मग त्याचं त्यांना थोडासा कुठेतरी अहंकार येतो. तर त्यांनी सांगितलं तो येता कामा नये, स्वतः शुद्ध राहिलं पाहिजे आणि हे इष्ट आणि पुरतं तर केलेलं करायलाच पाहिजे, म्हणजे दान धर्म सर्वसामान्यांना गोरगरिबांना मदत वगैरे हे केलंच पाहिजे. पण त्यासाठी जो स्वार्थासाठी या गोष्टी करतो, म्हणजे स्वतः क पैसा कमवतो आणि स्वतःसाठीच वापरतो, तर त्याला गीतेमध्ये स्तेन एव सहा असं म्हटलेलं आहे. स्तेन म्हणजे चोर, की ज तसं पाप आपल्या हातून घडू नये म्हणून निस्वार्थ बुद्धीने इष्टापुर पुरतं करावे, लोककल्याणाची कामे करावीत. नंतर ही करत असताना हळूहळू मग संघ कमी होतो, हळूहळू आपला अभिमानही कमी होतो आणि फक्त आपल्याचसाठी ही संपत्ती नाही आहे तर गोरगरिबांसाठीही आहे, हे दानातून कळतं, दान दिल्यानंतर हे कळतं. म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये बघा वैश्वदेवाची कल्पना आहे की या विश्वालाच देव मानून त्याला ते अर्पण करायचं, अन्नग्रहण करायच्या आधी वैश्वदेव करायचा असं होतं पूर्वी. त्यानंतर पंचयज्ञ करायचे, ही पण हे पण आपल्याला माहिती आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमधनं काय होतं की संघाची आसक्ती आपोआप कमी व्हायला लागते. संघ असतोच आपल्याला सगळ्या, म्हणजे असंग शस्त्रेन दृढेन चित्वा कसं काय करायचं त्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी हे सांगितलेलं आहे की दान करायचं, विहिरी बांधायच्या, रस्ते तयार करायचे, लोकांच्या सावलीसाठी वृक्ष लावायचे, म्हणजे अशी लोककल्याणाची कामं करायची. आणि मग पंचमहायज्ञ सांगितलेले आहेत, वै विश्व वैश्वदेव सांगितलेला आहे. आणि मग ह्या सगळ्यामुळे काय होतं की आसक्ती कमी होते.
असंग जागृत व्हायला लागतो. आणि असंगाचे शस्त्र जे म्हटलंय ना, असंगाचे शस्त्र आहे असं म्हटलंय, म्हणजे भगवंतानी त्यांना हा अश्वत्थ वृक्ष तोडायचा आहे. त्या असंगाच्या शस्त्राने हा अश्वत्थ वृक्ष म्हणजे हा संसार वृक्ष तोडायचा आहे. म्हणजे प्रकृती आणि गुणांचा जो संयोग आहे, प्रकृती आणि गुणांचा संयोग होतो आणि मग कर्म घडत जातं. तर आपल्या जीवात्म्याशी झालेला, चैतन्य रूपाशी झालेला आहे तो तोडायचा आहे. म्हणजे प्रकृती अलग करायची आणि ज्ञानाचा प्रकाश आल्यानंतर मग सर्प का रज्जू असा भ्रम राहत नाही, ती दोरीच आहे असे पूर्ण ज्ञान होते. तसे ते ज्ञानाने आपल्याला करायचे आहे. आणि म्हणून आयुष्यातले जेवढे संघ आहेत ते सगळे कमी करायचे आहेत. संघाची आसक्ती मानवाला खूप असते. असंग शस्त्रेन दृढेन चित्वा, त्याचं त्यांनी एवढं विवेचन करून सांगितलं की ज्ञान झाल्यानंतर मग कळायला लागतं ना की हे सगळं कसं खोटं आहे. म्हणजे आता समजा एखादी अंधारी खोली आहे, असं थोडासा संधी प्रकाश आहे आणि तिथे एखादी दोरी पडलेली आहे, तर आपण सहज तिथे गेलो आणि आपला पाय पडला तर आपण साप साप म्हणून ओरडायला लागतो. आणि मग जेव्हा आपण तिथे दिवा लावतो, प्रकाश येतो, तेव्हा आपल्या हातात घेतो, आपल्याला कळतं अरे हा साप नाही आहे, ही दोरी आहे. याला रज्जू सर्प न्याय म्हटलेलं आहे. म्हणजे ज्ञानाचा प्रकाश झाल्यानंतर जसं ती तो साप नाही आहे ती दोरी आहे असं कळायला लागतं, तसं एकदा ज्ञान झालं की मग हा संसार कसा खोटा आहे आणि परमेश आपण सुद्धा परब्रह्म स्वरूपच आहोत आणि हे सगळी सृष्टीसुद्धा परब्रह्म स्वरूपच आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, असं ह्याला ज्ञान म्हटलेलं आहे. आणि ते ज्ञान मग सगळीकडे व्हायला लागतं. म्हणजे असंग शस्त्रेन दृढेन चित्वा, अशा असंगाच्या शस्त्राने तो संसार वृक्षाचं छेदन होतं असं त्यांनी सांगितलं. मग संघाची आसक्ती कशी असते त्याचं उदाहरण त्यांनी दिलं आहे की माणूस माणूस कशाचाही संघ, की मला एक मला ना खूप काम करायची सवय, मला हे काम झालं की ते काम, ते काम झालं की मग कोणी म्हणे पत खे पत्ते खेळायला जातो समजा क्लबमध्ये आणि त्याला इतकी सवय असते संघ कशाचा की त्याला पत्ते खेळायचा की मला ते पत्ते एक दिवस जरी खेळलं नाही ना तर मला अजिबात करमत नाही <laughs> असं माणसं म्हणतात. म्हणजे त्यांनी सांगितलं अशा संघाने काय होतं तर तुमचं अधःपतनच होतं. म्हणून असे संघ टाकून द्यायचे द्यायचे आहेत आणि कर्मयोग आचरायचा आहे आणि कशामध्येही आसक्त व्हायचं नाही आहे. म्हणजे माणूस काय करतो म्हणे की स्वतःहूनच संघ निर्माण करतो आणि त्याच्यामध्ये आसक्त होऊन जातो. तर तो कमी करायचा याचं भान माणसाला असायला पाहिजे. आणि ते भान कशातून येतं तर ते ज्ञानातूनच येतं.
असंगाच्या शस्त्राने हा संसाररूप वृक्ष तोडता आला पाहिजे आणि तो तोडण्यासाठी माणसाला आयुष्यात जागृत राहायला पाहिजे. जी माणसे जागृत असतात त्यांना ज्ञान मिळते. पण इथे मुद्दा असा आहे की गुणाचा संग टाकायचा आहे, म्हणजे गुणांनी आपल्यावर प्रभुत्व गा गाजवायचं नाही, तर आपल्या हातामध्ये ते गुण पाहिजे, आपला गुणांवर प्रभाव पाहिजे. मी तुझा स्वामी आहे असं, म्हणजे मी पाहिजे तेव्हा मला हां नाही ही गोष्ट वाईट आहे, ही मला सोडली पाहिजे, या चांगल्या गोष्टीकडे मला वळलं पाहिजे, असं माझं माझ्यावरच हे पाहिजे, वर्चस्व पाहिजे, असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.